वावर किती आहे पाहुणे हो तुमचं सगळं? दहा एकर आहे. हे तर जास्त दिसू राहिलं. लोकांचे बांधा करू करू पाच एकर वाढवेले आम्ही. बरं झालं, या चोकेला आंब्यावानी शरीराच्या माणसानं सगळं सांगितलं होतं आम्हाला. काय सांगितलं होतं ना तुम्हाला? पोराला बैचा नांद आहे, पोरग बेवडे आहे, कर्ज बाजारी आहे. हराम खोरा, तू तर गेला आता.
Oh,
मले दहा करोड रुपये सापडले पाहिजे. श्याम्या, आज पाहुणे येऊ राहिले. आधी सांगून देतो मी, पाहुणे पुढे पाडे म्हणून दाखवणार नाही. फुकटचं खायला येते आणि बाळा तुला हे येतं का ते येतं का? अरे खरजुल्या, तू पोरगी पाहायला गेलता ना, ते पाहुणे येऊ राहिले आपलं घर दार जमीन पाहायला. म्हणजे मग सासू सासरे का? येड्या झाली नाही अजून तुझे सासू सासरे ते. त्याला आधी आपलं घर जमीन पसंत आली पाहिजे. दाढी माझ्यासारखे हिरोला नाही म्हणणारच नाही ते. अरे खळपट चाट्या, नवरदेवाचं तोंड पाहून जर सोयरीकी जमल्या असत्या ना तर तुझ्यासारख्या पोरायचे मरूस तरबी लग्न नसते झाले. म्हणजे मी चांगला दिसत नाही का? अरे लाज वाटते तुला संग घेऊन हिंडायची. डाडी, आता तुमच्या हातात जास्त अन्याय नका करू, म्हातार झाल्यावर मलाच पाणी मागसान. काय झालं, काऊन दांगडो चालू आहे? अव आज पोरीवाली उराले आपलं घरदार पाहायला. मग पोरगा आवडलं वाटतं त्याले. शामू, तुला आवडली का पोरगी? आवडली तर नाही, पण रातची झोप येत नाही. अरे खेकड्या, शुकरमान त्या पोरीला तू पसंत आला, नाही तर संन्यास घेणं पडलं असतं. मी राहुलला बोललो आणतो. काय आलं? अहो त्याला अनुभव आहे सोयरीकी जमवाचा. अरे त्याच्यापेक्षा जास्त अनुभव आहे माझ्याकडे. शेजाऱ्याची जमीन दाखवून तो माझ्या संग लग्न करेल मी. जेव्हा माणसाचे सगळे ग्रहमान उलटी फिरते तेव्हा माणसाचं लग्न होतं. होय ऐका ना, लग्न झाल्यापासून ऐकूच राहिलो ना, तू बोलू कुठे देती? तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता, मी नाही करता यावर प्रेम. म्हणजे दुसरे कोणत्या बाईच्या नादी लागले काय? अव घुटण्यात मेंदू, तो यावर नुसतं प्रेम नाही करत, महाप्रेम करतो. शहाजहान त्याच्या बायकोसाठी ताजमहल बांधलं होतं, तुम्ही माझ्यासाठी काय बांधसान? अव खेबडे, ताजमहल तर सोड, मी तुझ्यासाठी पत्राचं शेड बी बनवणार नाही. आज बेसनच मांडते पुढं. अहो मजाक मजाक करतो तुम्ही. राहुल बोंबल, आज आमचं घर वावर पाहायला पाहुणे येऊ राहिले, तू माझ्या संग थांबजो बर का. श्याम्या कशाला करू राहिला लग्न, कशाला हाताने घरात भूत घालून घेऊ राहिला? किती दिवस रातच्या पत्राच्या पन्हाळ्या मोजू रे मी, काही फायदा नाही श्याम्या लग्न करून. अरे मला बी वाटतं मला कोणा आहो म्हणा, माया संग भांडणं करा, मला जळक्या पोळ्या खाऊ घाला, माया मग किरकिर करा. सरळ सरळ सांग ना काट्याला म्हणून लग्नासाठी. बायको माणसाच्या जिंदगीतलं सुख आहे. अरे पण मग काय काम आहे पाहुणे पुढं? अरे तो सांगायचं त्याला मी किती चांगला आहे, माझ्याकडे किती प्रॉपर्टी आहे. शामू भाऊजी यायलेच ना तुम्ही, हे खोटं एक नंबर बोलते. खोट वहिनी, खरंच चांगलं आहे मी, यात खोटं काय? काय खोटं बोललो मी तुला? लग्नाच्या आधी म्हणी तुला काहीच काम करू देणार नाही, महाराणी म्हणी ठुईन. हा हे खोटं बोललो होतो, पण तो बाप खरं बोलला होता. काय खरं बोलले होते माझे पप्पा? तो बाप म्हणी आमच्या पोरीसारखी पोरगी सगळ्या जगात सापडून सापडणार नाही. खरंच होते ते, तुझ्यासारखी डोक्यात जाईल मंदबुद्धी बावळट बायको या जगात सापडून सापडणार नाही.
मी जर नसते भेटले ना तर कोणा पोरगी नसती दिली तुम्हाला. मग रायना पडला असतं शामू भाऊजीवानी सांड. आता मले कोण ओरडलं तुमच्या भांडणाच्या मधात? अहो तू नसती भेटली तर मी बायको दत्तक घेतली असती. इथं मी काय साठी आलो आणि तुमचं काय चाललं? कवा शिकणार पाहुणे? येतच असं आता. को ते शामराव शनपड झांगडगुत्तेचं घर कुठे आहे?
कहून काय काम आहे त्याच्याशी?
सोयरीक जमवायची तिथं, आपली पोरगी द्यायची त्याच्या घरी.
तुम्हाला दुसरं पोरगं नाही भेटलं का हो?
काऊन पोरात की खराबी का?
खराबी? अहो पोराला नांद आहे.
काय याचा नांद आहे?
तुम्ही मला चांगले लोक वाटवले म्हणून सांगतो, पोराला बयायचा नांद आहे.
अहो लग्नाच्या आधी पोराची एक दोन लपडे राहतेच.
अहो कर्ज बिल आहे त्याच्यावर, बँकेनं घरावरचे पत्र काढून नेलते म्हणून सलाप टाकला ते ना.
चांगली गोष्ट आहे ना सलाप टाकला तर.
अहो तुम्हाला समजू राहिली नाही, मला सोयरीक मोडाची आहे म्हणजे जमू नका तुम्ही तिथं.
पोरग एक नंबर आहे हो पण.
पोराला काय पाहता, त्यानं जमीन भाड्यानं गेले.
म्या सातबारा पाहिला, त्याच्या नावावर जमीन.
तुम्हाला मायावर विश्वास आहे का कागदावर विश्वास आहे?
अहो माणसं खोटं बोलते कागदनी.
अहो म्याच किद्दा श्याम्याला बेंदाडीतून उचलून आणले.
बेंडाला साफ करता का तुम्ही?
अहो दारू पिऊन पडतो तो कुठे बी.
मला काही भरोसा नाही बा तुमच्यावर.
अहो मी जर खोटं बोलत असन तर माया मरेल बापाची शपथ. मावा एक बी शब्द जर चुकीचा निघला तर माया पायातली चप्पल काढा आणि तुमच्या तोंडात आणा.
मला भरोसा नाही बसू राहिला तुमच्यावर.
अहो मी तुमच्या बायकोच्या नवऱ्यासारखा आहे.
ए भडव्या काय बोल राहिला तू? मस्ती आला का जास्त?
अहो मी तुमचा शुभचिंतक आहे.
पोरग जवळून पाहिल्याशिवाय कसा निर्णय घेऊ शकतो आम्ही?
अहो आमच्या पंचकृषी सगळ्यात जाईल पोरगा आहे ते.
मग आता सोयरी कुठे जमवा आम्ही?
मग पोरगा आहे ना,
काय काम करतो तुमचं पोरग?
आपलं पोरगा कलेक्टर होता होता राहिला एका मार्काना.
म्हणजे फक्त एकच मार्क कमी पडला का कलेक्टर व्हायसाठी?
नाही एकच मार्क पडला त्याला परीक्षेत, पण गॅरंटी आहे आपली पुढल्या साठ सत्तर वर्षामध्ये तो कलेक्टर होईन म्हणजे होईनच.
वय किती तुमच्या पोराचं?
तसा तो छत्तीसचा आहे पण दिसतो एकवीसचा.
मग पोरग थोडी ते माणूस देऊ.
बाई तुम्ही एकदा पोरग पाहून तर घ्या.
तुमच्या पोराचा पन्नास टक्के डाटा आटपला आणि पन्नास टक्के डाटा राहिला आता.
म्हणजे
तुमच्या पोराची आधी जिंदगी गेली, आधी राहिली, आता त्याचं लग्न नका करू, संन्यास घ्यायला लावा त्याला.
बाई अजून एक पोरग आहे आपलं, चालन का?
त्याचं वय काय आहे?
पोटातच येते त्याच्या मायच्या अजून.
चालाव लय जायला दिसला मला ह्यो माणूस. श्याम्या पाहुण्या पुढे जरा लांब्या लांब्या फेकायच्या. डाडी इथं आल्यावर जे खरं ते दिसणारच आहे त्याला. अरे आता जमाना ऑनलाईन झाला रे, नाही तर पहिले ना शेजाऱ्याच्या जमीन दाखवून सोयरीके जमावत आहे आम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याचा पार्ट टू पाहिजे असेल तर कमेंट मध्ये पार्ट टू लिहा.
मोगैम्बो खुश हुआ.